मला पण माझ्या मतदारसंघामध्ये योगेश दादा बोलतात आणि माझ्या मतदारसंघात पण अशाच घोषणा असतात, एकच वादा योगेश दादा, तसे एकच वादा जे सन्माननीय हिकमतजी उढाण साहेब, तसे हिकमतजी उढाण माझे संबंध हे आम्ही दोघेही राजकारणामध्ये यायच्या अगोदरपासूनचे आहेत. जिल्हा प्रमुख एजेजींना गाडीमध्ये मी एक किस्सा सांगितलाय, तो काही इथे सांगत नाही. उपस्थित आपल्या ह्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय पंडितजी भुतेकर असतील, एजन्सीचं नाव घेतलं जाईल, सन्माननीय जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे असतील, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व जिल्हा परिषद सदस्य, तालुका प्रमुख, माजी तालुका प्रमुख असतील, पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत, गटनेते आहेत, माजी नगरसेवक आहेत, युवा सेनेचे बालूलाल चव्हाण असतील, आमच्या आकांक्षाताई असतील, निलेश असतील, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, अधिक वेळ मी आपला घेणार नाहीये. आज आजच्या ह्या दौऱ्याचं नियोजन म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावरती जालना जिल्ह्याची संपर्क मंत्री म्हणून निवड केलेली आहे. आता संपर्क मंत्री म्हणजे नक्की काय हा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. पालकमंत्री ऐकले होते, राज्यमंत्री ऐकले होते, बरोबर की नाही, मुख्यमंत्री ऐकले होते, उपमुख्यमंत्री माहिती, पण संपर्क मंत्री म्हणजे नक्की काय? तर बांधवांना आपल्या सर्वांना एवढीच माहिती देण्याकरता आणि शब्द देण्याकरता आलोय. संपर्क मंत्री म्हणजे शिवसेनेच्यामुळे, शिवसैनिकांच्यामुळे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्यामुळे जे मला मंत्रिपद मिळालेलं आहे, ह्या मंत्रिपदाची संपूर्ण ताकद आपल्या शिवसैनिकांच्या पाठीशी उभा करणं एकमेव जबाबदारी म्हणजे माझी संपर्क मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. आपल्याकडे अतिशय महत्वाची खाती आहेत. गृह राज्यमंत्रीपद असेल, जरी शहरी असलं तरी सुद्धा एच एम वन म्हणून ग्रामीण भागामधल्या देखील पोलीस प्रशासनावरती आपला कंट्रोल असतो. महसूल राज्यमंत्रीपद आहे म्हटल्यानंतर आपल्या जागेचे सगळे प्रश्न आपण सोडवू शकतो. ग्राम विकास म्हटल्यानंतर पंचवीस पंधरा असेल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, घरकुलांची कामं असतील, हे सगळे विषय आपण हाताळते. महिला थोडा प्रमाणात इथे उपस्थित आहेत, परंतु उमेद अभियान हे ग्राम विकास अंडर येत आहे. त्यानंतर आपलं अन्न आणि औषध प्रशासन असेल किंवा अन्न नागरिक पुरवठा असेल, आपली अन्नाची अन्नधान्याची गोदाम असतील किंवा आपलं राशन कार्ड असतील, हे सगळे विषय आपल्याकडे येते. इतकी महत्वाची खाती जरी आपल्याकडे आहेत, या सर्व खात्यांचा उपयोग महाराष्ट्रामध्ये तर होणारच आहे, राज्यमंत्री म्हणून मंत्री म्हणून तर मी काम करणारच आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आता जालना जिल्ह्याचा संपर्क मंत्री असताना माझ्या घनसावंगीमधल्या प्रत्येक शिवसैनिकाला या पाच फायद्याचा उपयोग झाला पाहिजे. नाहीतर उपयोग नाही झाला तर शिवसैनिक म्हणून ही मंत्रिपद भूषण काय करायचं, काही उपयोग नाही हे मताचा मी आहे. आणि म्हणून एवढाच फक्त शब्द द्यायला आलोय की बांधवांनो, ज्या आपुलकीने मी आता शेवटी इथलं वातावरण बघून लगेच लक्षात येते की आपले आमदार साहेब आहेत, हिकमतजी उढाण साहेबांच्या बाबतीमध्ये आपल्या मनामध्ये असलेली भावना, आपल्या चेहऱ्यावरचा हावभाव, आपल्या चेहऱ्यावरचा आनंद सांगून जातोय की आपलं उढाण साहेबांचे असलेले आपले घरोघरचे संबंध आहेत हे आपल्या सर्वांचे चेहरे सांगतायत. मला वेगळं सांगण्याची तिथे काही गरज नाही. परंतु बांधवांनो, आपण जेवढं प्रेम आपल्या आमदार आमदार महोदयांवरती करताय तेवढंच प्रेम आपण आपल्या संघटनेवरती पण केलं पाहिजे. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसेनेची स्थापना केली. बाळासाहेबांच्या सहवासामध्ये आपल्यापैकी अनेक शिवसैनिक आलेले असतात. साहेबांची त्यावेळेला जालना जिल्ह्यात ज्या वेळेला मराठवाड्यामध्ये ज्या वेळेला दौरे व्हायचे त्यावेळेला त्यांच्या सहवासामध्ये आपल्यापैकी अनेक शिवसैनिकांना लाभ झाला असेल. अनेक इथे पदाधिकारी आहेत ज्यांनी बाळासाहेबांसोबत काम केलं आहे. अनेक इथले आपण शिवसैनिक आहात ज्यांनी बाळासाहेबांचे विचार प्रत्यक्षामध्ये ऐकलेले आहेत. बांधवांनो, ही शिवसेना अशीच उभी राहिलेली नाही. आपण अनेक शिवसैनिकांनी संघर्ष केलाय, अनेक शिवसैनिकांच्या रक्ताचे पाठ तिथे वाहिलेले आहेत, त्यावेळेला शिवसेना उभी राहिली. माझ्या वडिलांचं उदाहरण दिलं, चाळीस चाळीस पन्नास पन्नास केसेस माझ्या वडिलांवरती आहेत. आजही माझे वडील, आजही रामदास भाई बेळगावला केसमध्ये उभं राहायला कोर्टामध्ये जातात. अशा पद्धतीने शिवसैनिकांनी तिथे शिवसेना वाढवली. मग ही शिवसेना आपल्याला अजून मजबूत करायची आहे. आज शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून काम काम पाहतायत. आज शिवसेना पक्ष वाचवला, हो मी वाचवलाच म्हणेन. जर का दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला नसता तर शिवसेना ही काँग्रेसच्या दावणीला बांधली गेली नस गेली असती हे कोणी नाकारू शकत नाही, कोणी नाकारू शकत नाही. आणि म्हणून मला वाटतं आज शिवसेना पक्ष देखील आपल्या मतदारसंघामध्ये तितकाच मजबूतीने वाढला पाहिजे. बघा, जेवढी शिवसेना, जेवढी संघटना मजबूत होईल तेवढेच आपले आमदार साहेब अजून खुल्या पद्धतीने आपले विकास आणू शकतील. आणि त्यांना जर का तुम्ही आपल्याच मतदारसंघामध्ये अडकवून ठेवलं, मला सांगा, शेवटी निधी आणण्यासाठी, कुठलेही कामं आणण्यासाठी, कुठलाही विकास करण्यासाठी आमदारांना तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं, आमदारांना मुंबईला तिथे मंत्रालयात जावं लागतं, मंत्रालयापर्यंत पोहोचावं लागतं, सचिवांकडे पाठपुरावा करावा लागतो.
त्याशिवाय विकास आपण आणू शकत नाही. मग आमदारांच्या अनुपस्थितीमध्ये मतदारसंघामध्ये शांत बसत नाही, मतदारसंघामध्ये संघटनेचे काम चालू पाहिजे. अर्थात पालकत्व म्हणून आमदार महोदयांची जबाबदारी तर असणारच आहे, पण माझ्या मतदारसंघामध्ये माझंच फक्त उदाहरण देईन. माझ्या मतदारसंघामध्ये एकही असं गाव नाही की जिथे शाखा प्रमुख माझा सक्रिय नाही. माझ्या मतदारसंघामध्ये एकही असं गाव नाही की जिथे गावाच्या वेशीवरती शिवसेनेचा बोर्ड नाही, शिवसेनेच्या शाखा प्रमुखाचा स्वागताचा बोर्ड. शिव सुरुवातच इथं आहे. वंदनीय बाळासाहेबांनी पहिलाच नारा दिला होता, जो नारा आपल्या शिंदे साहेबांनी देखील काही दिवसांपूर्वी दिला, वर्धापन दिनी आपल्या सर्वांना दिला, गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक. ही जुनी संकल्पना, वंदनीय बाळासाहेबांची संकल्पना, ही संकल्पना आजही आपण जिवंत ठेवण्याची आज आपल्याला जबाबदारी आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण सरपंच जरी असलो तर सुद्धा संघटना पहिली बांधणी आपली संघटनेची असली पाहिजे, कारण शेवटी आपण सरपंच म्हणून निवडून येण्यासाठी आपले शिवसैनिक मदत करतात, जिल्हा परिषद पंचायत समितीचा सदस्य होण्यासाठी आपले शिवसैनिक मदत करतात, आमदार असो खासदार असो कुठल्याही लोकप्रतिनिधी निवडून यायचा असेल तर शिवसेनेच्या पक्षाच्या ताकदीशिवाय तो निवडून येऊ शकत नाही. म्हणून लोकप्रतिनिधीने देखील किंवा नगरसेवक असतील आपली पहिली बांधिलकी आपल्या पक्षाने असली पाहिजे. आणि म्हणून संपर्क मंत्री म्हणून, आता मंत्री म्हणून मी काम करत असताना या पाच खात्याच्या मार्फत निधी देत असताना आपण काय कुठे राजकारण करत नाही, त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. परंतु संपर्क मंत्री म्हणून निधी देत असताना, कारण शेवटी निधीचं वाटप मी करणार आहे, म्हणजे आमदार महोदय जे आपल्या पक्षाकडनं किंवा अन्य मंत्र्याकडनं जो निधी आणतील तो आणतील, परंतु संपर्क मंत्री म्हणून मला जो निधीचा अधिकार असेल तो निधी मी त्याच ठिकाणी देईन ज्या ठिकाणी शिवसेना आपली मजबूत असेल त्या ठिकाणी निधीचा वाटप करेन. माझी अट असणार आहे, पुन्हा माझी शंभर टक्के अट असणार आहे. जिथे जिथे संघटना मजबूत किंवा जिथे संघटना मजबूत करण्यासाठी निधीची आवश्यकता असेल त्याच ठिकाणी योगेश कदम निधी मंजूर करू दे, तिथे पुढे मागे अजिबात मी बघणार नाही, कोणालाही विचारणार देखील नाही. पहिलं प्राधान्य संघटनेला असेल. आणि शेवटी आपली बांधिलकी सर्वांची संघटनेची आहे, ती असली पाहिजे, जपली पाहिजे आपण. मग मी निधीला घेऊन कधी राजकारण केलं नाही. मी माझ्या मतदारसंघात पण एखादं निवेदन माझ्याकडे आलं की मी कधीच विचारत नाही, ते काम शंभर टक्के मंजूर करतो. परंतु मी आता मी हिशोब करणार आहे, पण आपण हिशोब केला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आता प्रत्येकजण आपापला पक्ष वाढवतोय, प्रत्येक प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा अधिकार आहे, त्याच्यामुळे कोणाला दुसऱ्यांना थांबवण्यासाठी मी काम करणार नाही, परंतु माझा पक्ष थांबवण्यासाठी मला कोणी रोखू शकत नाही. म्हणून ज्यावेळेला मी एक लाख रुपये देईल, एक लाख रुपयाचा निधी देईन, त्यावेळेला दहा मतं वाढली पाहिजे, बरोबर की नाही? वाढणार ना? आवाज जोरात पाहिजे.
निधीचा उपयोग हा पक्षवाढीकरता पण झाला पाहिजे. होय, विकास कामाची गरजेची आहे, ती पण झाली पाहिजेत ना, मी नाही म्हणत नाही. मगाशीच आपल्या आमदार महोदयांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, आपण जी काही प्रत्येक गावामधली पाच पाच कामं आमदार महोदयांकडे दिलेली आहेत ते तर ते विकास कामं करतीलच. कारण माझा विश्वास, कारण शेवटी निधी आणणं ही एक शैली असते. एखादा विरोधी पक्षामधला आमदार देखील सत्ताधारीकडनं निधी आणू शकतो, त्याची ती शैली असते. आज सुद्धा आपण सत्तेमध्ये आहोत आणि मला पूर्णपणे विश्वास आहे, कारण शेवटी जी व्यक्ती कलेक्टर म्हणून ज्या व्यक्तीने काम केलेलं आहे त्या व्यक्तीला प्रत्येक फाईल कशी कुठून हलते, कशा पद्धतीने हलते सगळं त्यांना माहिती आहे. सगळंच काय मंत्र्यांच्या सहीने होतं असं पण नसतं. सगळ्याच विकास कामाला काय मंत्र्यांची किंवा गरज नसते. मंत्र्यांच्या शिवाय पण आपण निधी आणू शकतो आणि शैली त्यांना माहिती ते आणतील निधी, बरोबर आहे, त्याच्यावर मला काय शंकाच नाही. परंतु बांधवांनो, ते निधी आणत असताना ते आपला गावचा विकास करत असताना आपली संघटना देखील मजबूत झाली पाहिजे. मी आता गाडी असताना माहिती घेतली, आपल्या शिवसेनेला पस्तीस वर्षाच्या नंतर या मतदारसंघावरती शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. पस्तीस वर्षानंतर पस्तीस वर्षानंतर जर का शिवसेनेचा भगवा झेंडा ह्या मतदारसंघावरती फडकला असेल, उढाणचे आमदार झाले असतील, तर हा भगवा झेंडा असाच दररोज फडकत राहिला पाहिजे, याची जबाबदारी तुमच्या आमच्या सगळ्यांची आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. आता येतील सगळ्या निवडणुका लागणार आहेत, ग्रामपंचायतच्या निवडणुका येतील, जिल्हा परिषद येतील, पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत, या सगळ्या निवडणुका लागणारच आहेत. या निवडणुकामध्ये आमदार म्हणजे त्यांची ताकद उभी करतीलच, संघटनेची ताकद ताकद आपल्या पाठीशी उभी असणारच आहे. ह्या निवडणुकामध्ये देखील शंभर टक्के आपल्या शिवसेनेचे सगळे आपले पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य निवडून आले पाहिजे. ह्यासाठी देखील संपर्क मंत्री म्हणून मी आपला शंभर टक्के सपोर्ट करतो. एकंदरीत म्हणण्याचं एवढंच तात्पर्य आहे की ह्या मंत्रिपदाच्या मार्फत संपर्क मंत्री म्हणून आणि जालनाचा संपर्क मंत्री म्हणून शेवटी जेव्हा संपर्क मंत्रिपद द्यायची वेळ आली किंवा सन्माननीय शिंदे साहेबांनी जेव्हा निर्णय घेत होते त्यावेळेला माझ्या बाबतीमध्ये निर्णय हा जरा राखून ठेवला जात होता, कारण नाशिक आणि रायगडचा संपर्क पालकमंत्रीपदाचा निर्णय व्हायचा आहे, त्या दोन जिल्ह्यांपैकी एक जिल्हा माझ्याकडे द्यायचा विचार संघटनेच्या संघटनेकडे होता, परंतु तो निर्णय होईल तेव्हा होईल, कुठल्या कुठल्या एका जिल्ह्याचा संपर्क मंत्रिपद मला मिळणारच आहे. परंतु मी जालना जिल्हा हे मी मागून घेतलेला आहे की मला जालना जिल्ह्याची जबाबदारी द्या, मी शंभर टक्के इथे काम करून दाखवतो, कारण मला थोडी काय थोडी खास आहे संघटनेची काम करायची ती सवय आहे. शेवटी रामदास यांचं रक्त आहे, आणि म्हणून आपल्याला सर्वांना माहिती आहे की एक आक्रमक पवित्रा म्हणून नागनाथ भेंडे आज महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. आज एकनाथ शिंदे साहेबांच्या हाताखाली काम करतोय. नॅशनल युवक आहोत आम्ही, युवक म्हणजे आमच्याकडे धावपळ करायची तयारी आहे. परंतु बांधवांनो, आपल्याला ह्या मंत्रिपदाचा उपयोग आपल्या विकासासाठी करून घ्या. एवढंच फक्त सांगायला आज मी इथे आलोय. अधिक तुम्हाला आपल्या सर्वांना घ्यायचा नाही, परंतु काही आपल्या कार्यपद्धती आहेत त्या आपण केल्या पाहिजेत. तर शिव सर्वप्रथम शिवसेनेची जी आपली सदस्य नोंदणी आहे, आपल्या घनसावंगी आपल्या मतदारसंघामध्ये शिवसेनेची सदस्य नोंदणी किती झाली बाबा? कोण तालुका प्रमुख कोण आहेत आपले? विधानसभेचे कोण पदाधिकारी आपले? दोन आहेत का? मग आता मला शिवसेनेची सदस्य नोंदणी किती जणांनी केली? हात वर करा. केली सर्वांनी केली? ज्यांनी हात वर, ज्यांचे हात वर नाही झाले त्यांनी पण करून घ्या, आजच्या आज करून घ्या. चांगले आहे. नाही, मला सकाळपासून एक चांगलं जाणवतंय की सदस्य नोंदणी आपण सर्वांनी केली, ऑनलाईन केली का? चला, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आहे. अशा पद्धतीने आपलं कार्य चालू ठेवायचं आहे. परंतु आता मात्र दुसरं कार्य आमदार प्रमोद महोदयांच्या नेतृत्वाखाली, जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली पहिलं कार्य आपण सर्वांनी हातामध्ये घ्यायचं आहे की गाव तिथे शाखा, शाखेचा बोर्ड हा उद्यापासून लागायला सुरुवात झालीच पाहिजे. अशा पद्धतीने आपण सर्वांनी कार्य आजपासून चालू केलं पाहिजे. लागला ना बोर्ड? तालुका प्रमुखांची जबाबदारी आहे. माझ्या मतदारसंघात एकही गाव असं नाही की माझा बोर्ड नाही. माझा म्हणजे तिथे त्या बोर्डावरती तिथे काय आमदारांचा तिथे नामोल्लेख असला पाहिजे, फोटो असला पाहिजे. तो प्रोटोकॉल तुम्ही ठरवा कसं ठरवायचे ते, काही अडचण नाही. पण ते माझा फोटो नाही आणि माझं नाव नाही असे नाराजी करण्यापेक्षा आम्ही सिंपल बोर्ड केलेला आहे. वंदनीय बाळासाहेबांचा फोटो, प्रमुख आपल्या नेते मंडळींचा फोटो, त्या बोर्डावरती शाखा प्रमुखाचं नाव, युवा सेनेच्या शाखा प्रमुखाचं नाव आणि महिला मोर्चाच्या शाखा प्रमुखाचं नाव, आणि कोणाचंच नाव त्या बोर्डावरती टाकायची गरज नाही. असं प्रोटोकॉल मी तरी माझ्या मतदारसंघामध्ये ठेवलेला आहे. जिल्हा प्रमुखाचं नाव मात्र आहे, किंवा वरच्याच पातळीचे आहे, परंतु बोर्ड असलं पाहिजे. स्वागत त्या गावामध्ये येणारा प्रत्येक नागरिकाचं जे पाहुण्याचं स्वागत हे शिवसेनेच्या बोर्डाने झालं पाहिजे. घेणार ना जबाबदारी दोन तालुका प्रमुख कोण? तीन तालुका प्रमुख, आपण तिघांनी ती जबाबदारी घ्यायची आहे. बाकी युवकांचं काय सगळी ताकद द्यायला काही अडचण येणार नाही. आणि बाकी त्यांची सगळी माहिती माझ्याकडे सगळं आहे, म्हणून ते ताकद पूर्ण देतील तुम्हाला, काही अडचण येणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी जिल्हा प्रमुख महोदयांच्या आपण नेतृत्वाखाली त्यांचाही अनुभव लांडगा आहे. सतरा अठरा वर्ष ते जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. मला काय त्यांना हे सांगण्याची देखील गरज नाही. फक्त काही काही युवक मंडळी आहेत, माझ्या वयाचे काही असतील, काही माझ्या वयाचे थोडा थोडं कमी जास्त असतील, अशा युवकांना जिल्हा प्रमुख साहेब जरा या गोष्टींची जरा रिवाईज सगळी आठवण करून द्यावी लागते, म्हणून त्याचा उल्लेख देखील केला. परंतु बांधवांनो, आता मात्र नक्कीच मी आपल्या संपर्कामध्ये राहत जाईल, मी इथे येत जाईल, परंतु उद्देश माझा एवढाच असेल की आपल्या ह्या मंत्रिपदाच्या मार्फत आपल्याला आपल्या संघटना मजबूत करायची आहे, ते आपण सर्व कराल हा माझा विश्वास आहे. युवा सेनेचा देखील दौरा संपूर्ण मराठवाड्यामध्ये इथे चालू आहे, त्यांचं देखील युवा सेनेचं मी खास करून अभिनंदन करेन. अखंड महाराष्ट्रभर आता मी फिरतोय, परंतु मराठवाड्यातल्या सगळ्या युवा सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो. असे दौरे मला कुठेच होताना दिसत नाहीये आणि ते आपण मराठवाड्यामध्ये करताय.
प्रत्येक तालुकावाईज युवा सेनेच्या बैठका होत आहेत. युवा सेने देखील आपली ताकद लावली पाहिजे. अर्थातच मी आजही म्हणतो, मी शिवसेनेचा आमदार नंतर मी अगोदर युवा सेनेचा आमदार आहे आणि मी अगोदर युवा सेनेचा मंत्री आहे. युवा सेनेने माझ्याकडनं जास्त ताकद तिथे घ्यावी. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आपल्याला आदेश आहेत. सगळ्यांच्या बाबतीमध्ये युवा सेनेचा नेहमी सिंहाचा वाटा राहिलेला आहे. मी फक्त एकच उदाहरण देतो आणि सांगतो की युवा सेनेचं महत्व किती आहे. माझ्याकडे जवळपास बेचाळीस ग्रामपंचायतची निवडणुका लागल्या. मी आमदार पण होतो, त्याला मतदारसंघात काम करत होतो आणि सरपंच थेट सरपंच ज्यावेळेला निवडणुका लागल्या त्याला बेचाळीस पैकी मी पस्तीस जे सरपंच तिथे दिले, मी अठ्ठावीस वयोगटाच्या खालचे सगळे सरपंच मी पस्तीस निवडून आणले बेचाळीस पैकी. आता शेवटी हेच हे एक काय म्हणतो चक्र आहे, युवक हळूहळू पुढे येत आहेत आणि म्हणून नक्कीच युवा सेनेला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा असतील. सदस्य नोंदणीमध्ये युवा सेने देखील अग्रेसर भूमिका घ्यावी अशा माझ्या नक्कीच त्यांना सूचना असतील. परंतु पुन्हा एकदा आपणा सर्वांना माझी मी मनपूर्वक शुभेच्छा देईन. मगाशी मी उल्लेख केला, इथे मला तशी महिला आघाडीची उपस्थिती जरा कमी दिसते, परंतु महिला आघाडी देखील आपल्याकडे तितक्या प्रमाणात सक्रिय झाली पाहिजे. मी मगाशी उल्लेख केला, माझ्याकडे ग्रामविकास खाता आहे. या ग्रामविकासामध्ये उमेद अभियान येतं आणि या उमेद अभियानामध्ये सगळे महिला बचत गट, आपल्या महिला बचत गट जेवढ्या आहेत त्या सगळ्या महिला बचत गटांना ताई माझी सगळी मदत घ्या. महिला बचत गटाला सगळे आपण ताकद देऊ. तुम्हाला कुठला उद्योग चालू करायचा असेल, आपले उद्योग मंत्री उदय सामंत साहेब आहेत, तिथे देखील अनेक योजना आहेत. तुम्हाला कुठला उद्योग चालू करायचा असेल आमची मदत घ्या, शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहे. फक्त महिलांनी याच्यामध्ये एक पाऊल पुढे आलं पाहिजे. आणि जे महिला बचत गट प्रत्येक गावागावामध्ये आहेत, काही काही गावामध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस महिला बचत गट आहेत, परंतु आता फक्त ते शिंदे साहेबांनी तो देखील मुख्यमंत्री असा निधी वाढवून दिला. जो फिरता निधी आपला अगोदर पंधरा हजार रुपये होता, आता तीस हजार रुपये, आता तीस हजार रुपये केलाय. परंतु हे तीस हजार रुपये जे येतात आपल्या महिला फक्त व्याजावरतीच देत आहेत, कुठला उद्योगच नाही. उद्योगाच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी ठीक आहे, मसाले आहेत, पापड आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्या महिला करत असतात, पण त्या पलीकडे जाऊन थोडा उद्योगामध्ये आपल्या महिला सक्रिय झाल्या पाहिजेत. म्हणून महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील एकमेव ह्या कार्यक्रम हातामध्ये घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर आहे, तर आपण सर्व शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी तर आहातच, त्याबद्दल कुठलं दुमत नाही. लाडक्या बहिणी पाठीशी होत्या म्हणून आपण पुन्हा सरकारमध्ये आलो, याबद्दलही कुठलं दुमत नाही. परंतु आता मात्र आपल्या लाडक्या बहिणींची या बाबतीत देखील आपण सेवा करू शकतो. म्हणून आपण सर्वांनी महिला आघाडीने देखील या बाबतीमध्ये अग्रेसर भूमिका घ्यावी अशी माझी विनंती असेल. उढाण साहेब, आपल्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. सन्माननीय अर्जुन खोतकर साहेब खरं तर येणार होते, ते येऊ शकले नाही, त्यांना त्यांचा पूर्व नियोजित दुसरा कार्यक्रम होता, परंतु नक्कीच आपल्या ह्या जिल्ह्यावरती सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं अतिशय बारीक लक्ष आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी शेतकऱ्यांकरता, आपल्या ऊस मजुरांकरता आणि साखर कारखान्यांकरता जे निर्णय घेतले ते ऐतिहासिक निर्णय होते. त्या निर्णयाची अंमलबजावणी आपले सन्माननीय आमदार महोदय इथे आणि जिल्हा प्रमुख महोदय सर्व इथे मंडळी करतायत. तर सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि अधिक वेळ न घेता मी इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. निश्चितच दोन हजार.